नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. ashok chavan यांच्या पक्षांतरानंतर काँग्रेसमध्ये तणाव वाढलाय. चक्क mallikarjun khargengच्या उपस्थितीत काँग्रेसमधील ही दुफळी उघड झाली. पक्षातर्फे आयोजित बैठकांना दांडी मारल्याचं congress आमदारांचं सत्र सुरूच आहे. लोणावळा येथे आयोजित राज्यस्तरीय प्रशिक्षण शिबिराकडे अनेक आमदार, नेते, पदाधिकाऱ्यांनी पाठ फिरवली होती. गैरहजेरीची कारणं त्यांनी आधीच प्रदेशाध्यक्ष nana patole, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांना कळवली होती. पण एवढ्या महत्त्वाच्या शिबिराकडे ते घरगुती कारणं सांगून फिरकलेही नाहीत. विशेष म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष mallikarjun kharge यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन आहे असंही पटोले यांनी निमंत्रणात आवर्जून नमूद केलं होतं. पण ही बाबही गांभीर्याने घेण्यात आली नाही. या निमित्ताने काँग्रेसमधील दुफळी स्पष्टपणे दिसून आली आहे. काँग्रेसचे तीन मोठे चेहरे महायुतीत सत्तेत सामील झाल्याने पक्षाला हा मोठा धक्का मानला जातो. त्याच पार्श्वभूमीवर बोलवलेल्या congress विधिमंडळ सदस्यांच्या बैठकीलाही काही आमदार अनुपस्थित राहिले होते. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि ashok chavan सत्तेत सामील झाले, त्यामुळे काँग्रेसचे अन्य आमदारही सत्तेत सहभागी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या बैठकीला काँग्रेसचे छत्तीस आमदार उपस्थित होते, तर सात आमदार अनुपस्थित होते. लोणावळ्यातील शिबिरात सर्व आमदारांना मार्गदर्शन केलं जाणार होतं. तसंच आमदारांचं नेमकं म्हणणं, त्यांची अपेक्षा, काँग्रेसची पुढील भूमिका शिबिरात स्पष्ट केली जाणार होती. मात्र तिथेही आमदारांनी दांडी मारल्याचं पाहायला मिळालं.